Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
Parbhani काँग्रेसच्या अध्यक्षपदाची सूत्रे बाबाजानी दुर्राणीकडे. काँग्रेस पक्षाचे नेतृत्व जिल्ह्याच्या परिपक्व नेत्याकडे. जिल्ह्यातील समर्थकांकडून शुभेच्छांचा वर्षाव, स्वागत. काँग्रेसच्या प्रभारी अध्यक्षपदी माजी आमदार बाबाजानी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पक्षाच्या वतीने वरिष्ठ उपाध्यक्ष गणेश पाटील यांनी मंगळवारी नियुक्तीचे पत्र बाबाजानी यांना सोपवलं. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशावरून ही नियुक्ती करण्यात आल्याचे या पत्रात नमूद करण्यात आले आहे. काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर ही जागा रिक्त झाली होती. होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सक्षम नेतृत्वाकडे जबाबदारी द्यावी अशी मागणी जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आल्यानंतर आता माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांची निवड करण्यात आली आहे. त्यानिमित्त परभणी शहरात विविध मान्यवरांकडून त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. याप्रसंगी लोकशाही पत्रकार संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष रहीम खान यांनी त्यांचे भव्य स्वागत केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.